थंड हिवाळ्याची सकाळ होती. आकाशात सूर्य हळूहळू वर येत होता. आजचा दिवस खास होता, मकर संक्रांती. आजी अंगणात रांगोळी काढत होती. तिळगुळाचा सुगंध संपूर्ण घरात पसरला होता. लहानगा रोहन आजीला विचारतो, "आजी, आज आपण तिळगुळ का देतो?" आजी हसून म्हणाली, "बाळा, तिळगुळ म्हणजे गोड बोलणं. जसं तीळ कडक असतो, तसं आयुष्य कधीकधी कठीण असतं. पण गुळासारखं गोड बोललो तर सगळं सोपं होतं." तेवढ्यात शेजारच्या आजी येतात. कधीतरी झालेल्या भांडणामुळे दोघींचं बोलणं बंद होतं. आजी पुढे जाऊन म्हणते, "घ्या तिळगुळ, गोड गोड बोला." त्या आजींच्या डोळ्यात पाणी येतं. त्या हसत तिळगुळ घेतात. दोन जुन्या मैत्रिणी पुन्हा जवळ येतात. रोहन हे सगळं पाहतो आणि म्हणतो, "आजी, मकर संक्रांती म्हणजे फक्त सण नाही, ती माणसांना जोडणारी गोडी आहे." आजी त्याला मिठी मारते. सूर्य पूर्णपणे उगवलेला असतो, नवीन सुरुवातीचं प्रतीक. जशी सूर्याची दिशा बदलते, तशी माणसांची मनही बदलावी आणि आयुष्य गोड व्हावं, हीच मकर संक्रांती.